नमस्कार, मी नाविन्य सचिन डोळस. आज आपल्या समोर सर्जा व राजाची जोडी घेऊन आपल्या समोर झळटी सादर करणार आहे. वाडा रे वाडा, शेतकऱ्याचा वाडा, शेतकऱ्याच्या वाड्यात चांदीचा गाडा, चांदीच्या गाड्यावर सोन्याचा मोर, सोन्याच्या मोरावर बसते शेतकऱ्याचे पोर. एक नमन गवळा, पार्वती हर बोला. धन्यवाद.
आताच आपण सुंदर एका लहान मुलाच्या आवाजात झळकी ऐकलेली आहे आणि हे जिथलं दाखवण्यात येत आहे ती तान्हा पोळा स्पर्धा, बैलजोडी सजावट स्पर्धा ही दुसरी तिसरी कुठे नसून आपल्याच पुसदच्या श्रीरामपूर, सगळ्यात मोठी ग्रामपंचायत श्रीरामपूरमध्ये ही स्पर्धा सुरू होती. या स्पर्धेमध्ये जवळपास आज चौथं वर्ष आहे. 20 ते 25 जोड्यांपासून सुरुवात होऊन आज तब्बल 80 ते 90 जोड्यांनी, लहान मुलांनी आपल्या बैलजोड्या घेऊन सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये प्रथम बक्षीस 2100, दुसरं 1500, तिसरं 1100, नंतर 700, 500 व असे सहा बक्षिसं ठेवलेले होते. बैलजोड्या पडत्या पावसात देखील आलेल्या होत्या सहभाग नोंदवायला. आपण पाहतोय किती लहान मुलांनी सुंदर देखावे निर्माण केलेले आहेत आणि या सुंदर देखाव्यामध्ये शेतकरी आत्महत्या असो की कालची पुसदला झालेली ढगफुटी असो आणि झालेल्या पावसामुळे होणारे नुकसान हे देखील आपल्या लहान मुलांमध्ये आपली हिंदू संस्कृती, आपले कल्चर, शेतकऱ्यांच्या भावना, शेती कशी केली जाते, बैलाचे महत्त्व काय, गायींचे महत्त्व काय, हे संस्कार, ही प्रथा त्यांच्यापर्यंत पोहोचवावी. इंग्लिश मिडियमचे वातावरण विसरून थोडंसं मराठी संस्कृती, मराठी बाणा सर्व लहान मुलांमध्ये बांधला जावो, सर्वांना हे कळावं आपल्या संस्कृतीबद्दल, म्हणून गेले 4 वर्षापासून ही स्पर्धा पंचवटी गणेश मंडळ आयोजित करतंय. या पंचवटी गणेश मंडळमध्ये संदीप कहार, नारायण पासवान, प्रवेश टाकरस, विशाल रोहिदासानी यांनी पुढाकार घेऊन ही स्पर्धा आयोजित केलेली होती. तर याचे प्रमुख अतिथी व उद्घाटक म्हणून मिलिंद उदयपूरकर, माजी सरपंच, हे तिथे उपस्थित होते. त्यांच्यासोबतच लक्ष्मण राठोड काका, रेहदासानी काका हे देखील उपस्थित होते. यावेळेस स्पर्धेला परीक्षक म्हणून गायत्री कोडपे, धर्माळे मॅडम, प्रतिभा पांडे, जयस्वाल आंटी, रेश्मा शिंदे हे लाभलेले होते. यावेळेस लहान लहान मुलांनी स्लोगन देखील खूप सुंदर व आकर्षक बनवून आणलेले होते. त्या स्लोगनचं मिनिंग खूप महत्त्वाचं होतं व मनाला भिडणारंसुद्धा होतं. यावेळेस पिकाचं झालेलं नुकसान देखील काही जणांनी दाखवलं, तर काही मुलांनी शेतकऱ्याचा पेहराव देखील घालून आलेले होते. यावेळेस विशेष उपस्थिती म्हणजे ॲडव्होकेट आशिष, सॉरी, ॲडव्होकेट आदित्य माने हे देखील भाजपाचे किसान तालुका अध्यक्ष उपस्थित होते. त्यांनी देखील प्रोत्साहनपर काही मुलांना बक्षिसं इथे दिली. मुलांना या स्पर्धेमध्ये बक्षिसांसोबतच खाऊ देखील वाटण्यात आला. अनेक मुलांना परीक्षकांनी व उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी प्रश्न विचारले. मराठी संस्कृतीबद्दल काही प्रश्न त्यांना कळतात का, त्याबद्दल थोडं समजून सांगितलं. लहान छोट्या छोट्या बैलांपासून, हाताने बनवलेल्या बैलांपासून विकतचे मोठे मोठे लाकडाचे देखील काही नंदी स्पेशल नागपूरवरून आणलेले आपल्याला पाहायला भेटले. नाविन्यपूर्ण म्हणजे इथे काही बैलजोड्या तर खूपच आकर्षक आणि खूप मोठ्या देखील होत्या. मुलांना बैलजोडीचं महत्त्व पटताना, बैलजोडीची पूजा करताना तान्हा पोळा हा फक्त काही घरी जाऊन पैसे मागणे नसून तान्हा पोळा हा शेतकऱ्यांच्या वेदना, शेतकऱ्यांच्या परिस्थितीची जाण व्हावी, शेतकरी खरंच कोणत्या परिस्थितीतून जाऊन लाखाचा पोशिंदा तसंच पूर्ण जगाला अन्नदान करणारा, अन्न जर त्यांनी पिकवलं नाही तर आपल्यापर्यंत पोहोचणार नाही, ही जाणीव शेतकऱ्यांमध्ये या स्पर्धेमुळे रुजत आहे. अशा स्पर्धा नेहमी आयोजकांनी व इतर सर्वांनी पण घ्यावी व लहान लहान मुलांमध्ये आपल्या मराठी संस्कृती, शेतीविषयक त्यांच्यात इंटरेस्ट निर्माण व्हावा, शेतीला देखील सर्वांनी प्राधान्य द्यावं, निसर्ग कोपल्यावर काय होतं, त्याची उपाययोजना काय करावी, शेतकऱ्यांनी शेतीसोबत जोड एखादा व्यवसाय कसा करावा, या अनेक गोष्टी या लहान चिमुकल्यांकडून आम्हाला शिकायला भेटल्या व इतर सर्वांनाही शिकायला मिळावेत. हाच आकस्मिक न्यूज चॅनलचा एक छोटासा प्रयास व उद्देश देखील आहे. आकस्मिक न्यूज पाहत जा व ज्यांना पण कोणाला अशा नवीन गोष्टी केल्यानंतर आपली पब्लिसिटी करायची आहे, आपली बातमी लोकांपर्यंत पोहोचायची आहे, त्यांनी आम्हाला नक्कीच संपर्क करावा. आयोजकमध्ये संदीप सोनू कार यांचे आकस्मिक परिवार कौतुक करतोय की त्यांनी एवढे चांगले आयोजन, सुंदर आयोजन पडत्या पावसात सुद्धा केले. या स्पर्धेसाठी मनापासून त्यांचे खूप खूप आभार व धन्यवाद. ओंकार, ओंकार.